नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ वडा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी चण्याची डाळ 1-3 तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली डाळ भिजली गेलेली आहे. आता आपण ती चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेले जास्तीचं पाणी निघून जाईल. आपण ही डाळ मिक्सरला वाटताना त्याच्यामध्ये पाणी टाकणार नाहीये, आपण ही डाळ अशीच वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता डाळीमधलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. पाणी न टाकता आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. आपल्याला वडे वळवायचे आहेत, त्यासाठी आपण पाणी टाकणार नाही आणि जास्त पण ही डाळ आपण बारीक करणार नाही, थोडी आपण जाडी भरडीच ही डाळ ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व मिक्सरला डाळ वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली जाडी भरडी डाळ वाटली गेलेली आहे. आता आपण वाटलेल्या डाळीमध्ये अर्धा इंच आलं खिसून टाकणार आहोत. आलं खिसल्यामुळे छान अशी आपल्या वड्याला चव येते. तुम्ही हे आलं वाटून देखील टाकू शकता, पण खिसून टाकल्यामुळे त्याची टेस्ट छान आणखीन वाढते. 1 चमचा मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, फक्त हिरवी मिरची मी ठेचून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कढीपत्त्याची काही पाने मी बारीक चिरून टाकलेली आहेत. डाळवड्यामध्ये कढीपत्ता हे चिरून टाकल्यानंतर छान अशी टेस्ट येते. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरे. आता आपल्या ह्या वड्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि आपला वडा देखील तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत होईल. 1 चमचा मी इथे ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे आणि हे आपण सर्व व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आपण हे हातानेच एकजीव करून घेऊया. हाताने व्यवस्थित असे मसाले एकत्र होतील किंवा त्यात मिसळले जातील.
तुम्ही पाहू शकता छान असं आपल्या पिठाला बाइंडिंग आलेला आहे. आता आपण वडे वळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हात ओला करून घेणार आहे. आपला हात आपण पाण्याने ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे वडे वळवायला सुरुवात करायची, जेणेकरून ते आपल्या हाताला चिटकत नाही. मी जास्त पातळ असे वडे करणार नाहीये, असे मध्यम असे जाड, थोडे थोडे जाड असे वडे करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व वडे मी प्लेटमध्ये करून घेते. छान असे सर्व वडे आपण वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये वडे हे सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, एकदम हाय पण करायची नाही आहे. एकदा तेल तापले की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपण हे वडे 1-2 मिनटं न हलवता तसेच ठेवणार आणि 1-2 मिनिटांनी आपण त्याला पलटी मारून घेऊया. लगेच पलटी मारायचे नाही, नाहीतर आपले वडे तेलामध्ये तुटतील. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे वडे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे आपले वडे तळलेले आहेत. बिलकुल आपला वडा तेलामध्ये फुटलेला नाहीये. अशा पद्धतीने सर्व वडे तयार झालेले आहेत.